नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना, श्रावणबाळ योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही अपडेट आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे की अवघ्या 3 दिवसात आपल्या खात्यावर आता या योजनेचे पैसे जमा होणार आहे. परंतु असे काही लाभार्थी आहे की ज्यांच्या खात्यावर 3 दिवसात पैसे जमा होऊ शकणार नाही, तर त्याचं नेमकं कारण काय आहे आणि ते कारण पूर्ण केल्याशिवाय आपल्या खात्यावर पैसे जमा होणार नाही. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या खात्यावर पैसे येणार की नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, 22 ऑगस्ट 2025 ला संजय गांधी निराधार योजना व तत्सम निराधार योजनेसंदर्भातील GR आलेला आहे आणि हा GR सप्टेंबरच्या अनुदानाबाबतचा होता आणि त्यानुसार लाभार्थ्यांच्या खात्यावर सप्टेंबरचा हप्ता वितरित केला जाईल असं सांगण्यात आलेलं होतं. तर मित्रांनो, आता दर महिन्याच्या 5 तारखेला संजय गांधी निराधार योजनेचा हप्ता वितरित केला जातोय. आज ती 5 तारीख आहे, परंतु आज वेबसाईटवर जर आपण बघितलं DBTच्या तर कोणत्याही हालचाली आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळे बऱ्याच जणांची निराशा झालेली आहे आणि याच्या अगोदर सुद्धा मी वेळोवेळी सांगत आलेलो आहे की नेमकं आपल्या खात्यावर पैसे कधी जमा होतील. तर मित्रांनो, आजपासून ते पैसे जमा होणार नाही, यासाठी आता आपल्याला 3 दिवस वाट बघावं लागेल आणि मित्रांनो 8 तारखेपासून आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील. तर मित्रांनो, नेमकं आता हे पैसे 8 तारखेला जमा होतील का? तर मित्रांनो, काही लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे 8 तारखेला जमा होणार आहे, काहींच्या खात्यावर हे पैसे 9 तारखेला जमा होतील, तर काही लाभार्थ्यांच्या खात्यावर हे 10 तारखेला पैसे जमा होऊ शकतात. म्हणजे 10 सप्टेंबर पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना अडचण अशी येते की 8 तारखेला जर जमा झालं नाही तर आमच्या खात्यावर हे पैसे आता जमा होणार नाही, त्यामुळे काय करावं अशी अनेकांची परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे मित्रांनो, जर आपल्याला रेग्युलर हप्ते मिळत असेल तर आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही, 8 तारखेपासून आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील. परंतु मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की कोणते असे लाभार्थी आहे की ज्यांच्या खात्यावर या योजनेचा सप्टेंबरचा हप्ता जमा होऊ शकणार नाही. तर बघा, या ठिकाणी ज्या लाभार्थ्यांना रेग्युलर हप्ते मिळालेले नाही, म्हणजे याचा अर्थ ऑगस्टचा हप्ता असेल, जुलै असेल आणि जून, तर या रेग्युलर हप्ते, या महिन्याचे रेग्युलर हप्ते मिळालेले नसेल तर त्यांना सप्टेंबरचा हप्ताही मिळू शकणार. मित्रांनो, बरेच लाभार्थी असे आहे की त्यांचं जे काही बँक अकाउंट आहे त्यांच्यावर कोणतेही व्यवहार न झाल्यामुळे बँकेने हे बँक अकाउंट होल्ड करून ठेवलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे जमा होऊ शकणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांचं अजूनही आधार मॅपिंग झालेलं नाही. जर आपण sas.mahayuti.org या वेबसाईटवर जर गेलं आणि त्या ठिकाणी आपलं अनुदानाचं स्टेटस जर चेक केलं तर आपल्याला दिसून येईल की मागील आपले पैसे कशामुळे थकलेले होते, त्याचं कारण काय आहे, तर याची संपूर्ण माहिती या वेबसाईटवर आपल्याला दिसून येईल. त्यामुळे मित्रांनो, एकदा sas.mahayuti.org ही जी काही सामाजिक न्याय विभागाची वेबसाईट आहे जिच्यावर DBT चे कामं होतात, तर त्या वेबसाईटवर जाऊन आपल्याला हे सगळे चेक करावं लागेल आणि चेक केल्यानंतर आपल्याला कळून येईल त्या ठिकाणी जर जुलै आणि ऑगस्टचा हप्ता सक्सेस असा मेसेज दिसत असेल तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील, अन्यथा आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार नाही. तर आता यासाठी काय करायचं मित्रांनो, ज्यांच्या अशा प्रकारच्या अडचणी असेल त्यांनी, ज्यांचं DBT पोर्टलवर लॉग इन होत नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, आपला आधार नंबर त्याचबरोबर मोबाईल नंबर घेऊन तहसीलमध्ये जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की माझं संपूर्ण अपडेट या वेबसाईटवर करून द्या, म्हणजे जेणेकरून माझे पैसे माझ्या खात्यावर येतील, त्याचबरोबर मला DBT मध्ये स्टेटस वेळोवेळी चेक करता येईल. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांनी अजूनही हयातीचा दाखला दिलेला नसेल तर त्यांनी हयातीचा दाखला तात्काळ जमा करा, तरच हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट आलेली होती आणि या अपडेटनुसार ज्या लाभार्थ्यांना रेग्युलर पैसे मिळतात त्यांना सप्टेंबरचाही हप्ता मिळून जाईल, परंतु ज्या लाभार्थ्यांना मागील पैसे मिळालेले नाही त्यांना सप्टेंबरचा पण हप्ता मिळण्यात अडचणी येऊ शकतात. आणि मित्रांनो, येत्या 3 दिवसामध्ये म्हणजे 8 सप्टेंबर पासून आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.